दादा, आमची पण विचार करा एवढं जास्त
नाही तुम्हाला तुम्ही टेन्शन नका पकड, असा पकड माझ्यासारखं इकडून आहे.
ते काय होतं, गेलं का आमच्यापर्यंत येतच ते, आता शेवटी नाही होत.
प्राथमिक विद्या मंदिर खेडले झुंगे ही जिल्हा परिषदेची शाळा, इथंच माझं पण शिक्षण झालं. पहिली ते चौथी मी याच शाळेमध्ये शिकलो. आता लाईव्ह घेण्यामागचं कारण असं की आम आम्ही होतो त्यावेळेस आम्हाला आहे ना कौलाचे वर्ग होते आणि ते कौलाच्या वर्गामध्ये आम्ही शिकलो. पहिली ते चौथी इथे शिकलो. नंतर आम्ही शिफ्ट झालो ते मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या शाळेमध्ये, पाचवी ते दहावी तिथं शिक्षण झालं. आता इथं शिकत असताना कौलाचे वर्ग होते, ते जुने झाले होते. वरतून नारळाचे झाड आहे, नारळाचे झाड दाखवा, वरती नारळाचे झाड दाखवा. हे ह्या ह्या नारळाचे नारळ त्या कौलांवरती पडायचे, ते शाळेमध्ये पण पडायचे. ती गोष्ट लक्षात घेऊन नवीन इमारतीचा प्रस्ताव देण्यात आला आणि ही नवीन इमारत ही नवीन इमारत झेडपी मार्फत झेडपी मार्फत मंजूर झाली ना, जिल्हा परिषदेमार्फत मंजूर झाली आणि या खोल्यांचे कामं करण्यात आले. दोन हजार दहा दोन हजार अकरा मध्ये या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि ती आमची जी जुनी इमारत होती, आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये होतो, ती निर्लिखित करून पाडण्यात आली, ती या ठिकाणी होती. हा हा परिसर दाखवून द्या, या या इकडे घ्या. या ठिकाणी ना ती जुनी इमारत होती, ती पाडण्यात आली आणि नवीन इमारत इथं बांधण्यात आली. आता नवीन इमारत इथं बांधली गेली ना दोन हजार दहा दोन हजार अकरा साली, तर काय काय अवस्था झाली ना मी तुम्हाला दाखवतो. चला मध्ये आतमध्ये. सर, हा वर्ग कितवीचा आहे? दुसरी. पहिली कुठे आहे? पहिली त्या साईडला, हा दुसरीचा वर्ग. चला, हा वर्ग आहे दुसरीचा वर्ग आहे हा. आणि याची अवस्था पहा, तडा गेला. दोन हजार दहा दोन हजार अकरा साली झालेलं काय बरं का, आणि याचा गेलेला इथं तडा आतमध्ये. आणि वर स्लॅबची परिस्थिती बघा, दाखवून देतो स्लॅब. हे बघा, हे दुसरीचे लहान मुलं इथं हे शिकताय आणि वरतून नाही या स्लॅबने जीव सोडलाय. आता हे जर असं काम झालं आणि खाली जर पडलं डोक्यामध्ये तर काही दुर्घटना घडल्यानंतर सगळे जागे होणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. हे लहान लहान मुले बघून घ्या तुम्ही. आणि ही इमारतीची झालेली अवस्था, हा स्लॅब बघा.
सर कितीचा वर्ग?
दुसरी.
दुसरीचा वर्ग चालू द्या. आणि इथं ही परिस्थिती बघा, बांधकामाला गेलेले तडे या बघा. योगेश भाऊ दाखव हे तडे, पकडा. आता ही सगळी परिस्थिती उघड करण्यामागचं कारण काय माहिती का? विषय असा आहे, दोन हजार दहा दोन हजार अकरा साली हे बांधकाम झालेलं आहे. जर जे कोणी केलं असेल हे बांधकाम, ज्यांनी केलं असेल, मला त्यांना प्रश्न आहे, तुम्ही जर तुमच्या घराचं बांधकाम केलं असेल तर असा अशा स्लॅबची अवस्था होऊ शकते का? स्लॅब पडू शकतो का? आणि लहान मुलं शिका त्यांना, पालकांना केव्हा जाग येणार आहे? पालक काही बोलत नाही त्यांना, किंवा पालक याचा शिक्षकांना काही जाब विचारत नाही, किंवा जिल्हा परिषदला किंवा ग्रामपंचायत पंचायत समितीला काही प्रश्न विचारत नाही का? आपल्या आपल्या इथं काय पद्धत आहे माहिती का? एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतर ना सगळे आरडाओरडा करायला सुरुवात करता, पण घटना घडून गेलेली राहते, त्याचा काही उपयोग होत नाही. आता हे वॉशरूम बांधलेलं आहे. वॉशरूम वॉशरूम वॉशरूमची परिस्थिती मला व्यवस्थित दिसते, पण हे बघा, याला गेलेला तडा दाखवा. या आतमध्ये वर भिंती बघा. व्हिडिओ चालू आहे योगेश तुझा? बस दाखव, ते दाखव. दोन हजार दहा दोन हजार अकरा या कालावधीमध्ये झालेलं काम आहे आणि पूर्ण काम वरून गळतंय, स्लॅब पूर्ण वरून गळतोय, भीती भीतींनी जीव सोडून दिलाय, भीतींना तडे गेले आणि ती एस्टिमेट पण तगडं आहे याचं. असं नाही का पैसा आला नाही आणि काम व्यवस्थित झालं नाही, एस्टिमेट पण तगडं आहे. ते एस्टिमेट मग मी तुम्हाला दाखवून देणार आहे, पण त्याआधी मी तुम्हाला ही सगळी परिस्थिती दाखवतो. हे काय कम्प्युटर रूम आहे का सर?
हो.
कम्प्युटर आहे का? विद्यार्थी शिकता नाही सर?
मुलं आपण शैक्षणिक म्हणजे शाळेसाठी वापर करतो. मुलांचं तीन मुलं एवढं शिक्षण करतात.
हा बरं बरं, मुलांचं इथं फक्त शैक्षणिक आपल्या शाळेसाठी.
हो, म्हणजे जे संगणकीय काम वगैरे असेल, टायपिंग असं शाळेचं काम करतात.
हा, शाळेचं काम फक्त इथं होतं. विद्यार्थ्यांना जर कम्प्युटर चालवायचं असलं, शिकायचं असलं तर
ते नियोजन करावं लागेल.
ते नियोजन करू. बरं ठीक आहे, त्याच्यासाठी पीसी नाही अवेलेबल, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. हे ही कोणती रूम? कम्प्युटर रूम का?
कम्प्युटर
दुसरं सांगा अजून, वर्ग सांगा मला. चालू करून दाखव बरं कम्प्युटर एकदा, चालू आहे का? तिघं कम्प्युटर चालू करा.
चालू आहे.
नाही दाखवा, चालू करून दाखवा, कारण ते सरकारी काम सगळे बंद राहतात मोस्टली. कम्प्युटर चालू झाले, तो कम्प्युटर चालू करा.
त्यांच्याकडे पकड, ते काम करू राहिले त्यांच्याकडे पकडायचं. बोलत असेल माणूस, बोलणार माणसाकडे पकडायचं कॅमेरा. कट करू. आम्ही हे सगळ्या गोष्टी का चेक करतो? कारण सरकारी कोणत्याच कामावर ना आमचा विश्वास नाही.
हो, नाही, ठीक.
इतर शाळांमध्ये जा तुम्ही, काही उपयोग नसतो सर. पण आता आहे ना, हे फक्त शो पुरते लोक आहे बरं का. इथं इथं विद्यार्थी बसले पाहिजे, त्यांनी कम्प्युटर चालवले पाहिजे.
चालेल ना सर.
आता आम्ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, इकडं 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 घ्या मोबाईल, जो बोलतो त्याच्यावर कॅमेरा घ्यायचा. हे बघा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी या मुलांना कम्प्युटरचं ज्ञान दिलं पाहिजे. तुम्ही आहे तर ते वापरा ना.
हो हो.
तुम्ही सा तुमचं शासकीय काम काय राहणार आहे?
नाही, आता आम्ही ना आता बुधवारी आपण मिटिंग घेतली ना, पालक मिटिंग.
शाळेचं काम काय राहणार तुमचं? काय असतं काम? हम्म त्यांच्याकडे पकड, बोलत असले त्यांच्याकडे पकड ना तू.
हो. तर त्या दिवशी पण आमचा सर्व पालकांचा विषय झाला का आपण अजून एक दोन तीन पीसी उपलब्ध करू.
हा, कम्प्युटर उपलब्ध करू.
हो, आणि स- मुलांना आपल्याला त्याच्यातून जास्तीत जास्त देता येईल असं नियोजन करू आपण.
हम्म आता तुम्ही मला बोलले का तुमचं शाळेचं काम असतं याच्यावरती, काय काम करता याच्यावर तुम्ही?
त्याच्यावर आम्ही आता ऑनलाईन आमचे सरांचे पोर्टल वगैरे अनेक प्रकारची माहिती तयार करायला लागते, ते करून
विद्यार्थी संख्या किती?
एकशे सत्तावन्न.
एकशे आणि काय माहिती तयार करता तुम्ही?
सत्तावन्न. आपले शा विद्यार्थ्यांच्या संबंधित आहे ना पोर्टल आहे शाळेचं पोर्टल, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे लॉगिंग असतात, सगळी विद्यार्थ्यांची माहिती त्याच्यावर असते.
हा हा तेवढंच ना, एकशे सत्तावन्न ना?
तर ते नंतर सुवर्ण अनेक प्रकारचे आपण त्याच्यातून.
नाही नाही, ते आम्ही सगळं बंद करायला लावू. इथं विद्यार्थी शिकले पाहिजे.
हो, चालेल ना.
ते रिकामं काम दिलं असेल ना तुम्हाला काही करायचं याच्यावरती, तर ते आम्ही बंद करू.
नाही नाही, रिकामा नाही त्याच्यात. हो,
विद्यार्थी कॅटलॉग वगैरे तुम्ही काय तुमचं रजिस्टर मेंटेन असेल.
नाही ते आहे, ते मेंटेन आहे ते.
आणि एकशे सत्तावन्न पोर, एकशे सत्तावन्न मुलं आहे ना आपले, एकशे सत्तावन्न मुलांचा डाटा त्याच्यात लोड करा आणि बाकीची कामं बंद करा.
हो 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 हो. आहे आहे, ते ऑनलाईन आहे, त्याच्यावर त्याची काय.
हा, आणि विद्यार्थी इथं शिकले पाहिजे. तुम्हाला कम्प्युटर किती लागायचा?
अजून जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढे आपण.
नाही सांगा ना. विद्यार्थी विद्यार्थी एकशे सत्तावन्न विद्यार्थी आहे, तर तुम्हाला सगळे विद्यार्थी शिकवायचे, कम्प्युटर किती लागतात आणि कुठं ठेवणार ते?
पंधरा एक तरी, म्हणजे आपण ग्रुप न आपल्याला हे वाढवून घेऊ ना.
हे हा मोबाईल आहे ना अण्णा, असा मोबाईल सरळ पकडा.
हो. आपण हे आहे ना, हे आपण वाढवू आणि आपल्याला काय
हा, इथं कम्प्युटर, ही कम्प्युटर रूमच आहे इथं, आणि इथं आपण कम्प्युटर ठेवत जाऊ.
हो हो
पण आता हे जे किती कम्प्युटर, एक दोन तीन, तीन कम्प्युटर आहे ना, यामध्ये ना विद्यार्थ्यांना शिकवण्यास सरांनी सुरुवात करावी. आणि सरांना अजून लागतंय दहा कम्प्युटर, तर मानव उत्थान मंच आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे सर यांनी आम्हाला ही व्यवस्था उपलब्ध करून द्यावी. मानव उत्थान मंच हे शिक्षणासाठीच काम करतं.
हो
इम्पथी फाउंडेशन आम्ही त्यांच्याशी बोललो, ते पण त्याच्यासाठीच काम करतं. तुम्हाला कम्प्युटर दिले जातील आणि द्यायचं काम माझं.
हो हो.
उपलब्ध करून देतो मी, काही विषय नाही.
आणि आम्ही ओके, शिकवायचं काम आम्ही आहेच, आमच्यात काही अडचण नाही, ते काही अडचण तरी आम्ही मुलांना काही प्रमाणात जेवढं शक्य तेवढं केलं, चालू आहे प्रयत्न, पण मग ती संख्येच्या मानाने थोडंसं कमी पडतात.
नाही शिकवा आता तीन आहे ना फक्त शाळेत तुम्ही विचार. हम्म हा शिकवा शिकवा. सर काय झालंय माहिती का, हा लाईव्ह घेण्यामागचं कारण काय माहिती का, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होते ही गोष्ट माहिती का? सरकार शाळा बंद करतंय का बंद करतंय माहिती का? त्यांना हे ना हे संपवून त्यांना त्यांच्या तुंबड्या भरायच्या, त्यांचे खिसे त्यांना भरायचे, त्यांच्या सगळ्या मोठमोठ्या शाळा त्यांच्याच संस्था मालक हे. शिक्षण महर्षी म्हणून आपण ऐकलंय, शिक्षण सम्राट म्हणून आपण ऐकलंय. आता उदय झालाय हा शिक्षण माफियांचा. शिक्षण माफिया काय करतात, त्यांना शिकवायचं नाहीये, जनता लुटायची. पहिली दुसरी तिसरीच्या पोराला सर एक लाख रुपये फी आहे.
बरोबर. आणि बरं का सर, आपल्याकडे दोन हजार चौदा पंधरा पासून आपली पटसंख्या एकशे पंधरा होती.
हम्म
आज आपली दरवर्षी पटसंख्या वाढते, म्हणजे आपली शाळा प्रगतीच्या मार्गाने गेली आहे.
हम्म प्रगती करते, बरोबर
दरवर्षी, मागच्या वर्षी एकशे पन्नास पट होता, आता एकशे सत्तावन्न झाला. म्हणजे दरवर्षी आपली प्रगती होते, आपली विद्यार्थी संख्या वाढते, म्हणजे आपला विश्वास लोकांकडे आपल्या शाळेबद्दल तर नक्कीच आहे.
बरोबर. हम्म वाढते नाही आहे सर, तुम्ही आता
कदाचित तालुक्यात सगळ्या शाळांचा पट बहुतेक घसर तुम्हाला, पण आमचा पट मात्र दरवर्षी वाढतोय, कारण त्यामागचे आमच्या सगळ्या शिक्षकांचे कष्ट पण आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, म्हणजे आम्ही त्या दृष्टीने किती प्रयत्न करतो असं
घसरलेला आहे. हा आल्यानंतर आम्ही बघितलं शाळेचं वातावरण, बाहेर सगळी स्वच्छता आहे आणि मुलांना शिकण्याजोगं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. फक्त विषय होता तो टॉयलेटचा, तो पण ते क्लीन क्लीनर वगैरे आणून तिथे वास घ्यायला पाहिजे तिथं, ते तेवढं करा.
तो करून घेतो. हो हो
आणि सर अजून एक महत्वाचा मुद्दा काय माहिती का, हे जिल्हा परिषद शाळा कमी होत आहे, त्यांना या शाळा बंद करून इंग्लिश मिडियम शाळा वाढवायच्या आहे.
हो हो
यांनी होणार काय माहिती का, सामान्य गरीब शेतकरी मारला जाईल आणि ते गोरगरीब पोरांना शिक्षण दिलं जाणार नाही. ग्रामीण भागामध्ये आपण वाचतोय आता मराठवाडा त्या साईडला विद्यार्थी अक्षरशः आत्महत्या करताय शिक्षणासाठी, त्यांना बसला येण्या जाण्यासाठी सुद्धा फी नाहीये.
हो.
मग ह्या शाळा जर बंद झाल्या तर इथल्या गावातल्या गोरगरीब शेतकरी असेल, कष्टकरी वर्गाने जायचं कुठं, त्यांच्या मुलांनी जायचं कुठं शिक्षणाला? तर या संस्था या संस्था वाचल्या पाहिजे. या शाळेमध्ये माझं पण शिक्षण झाले, पहिली ते चौथी मी या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो आणि काही कमी नाही करत बरं का शाळा.
नाही नाही, काही नाही.
शिक्षक शिक्षक हे क्वालिटीज असतात. इथून शिकून गेलेले ना मंत्री झाले, इथून शिकून गेलेले परदेशात गेले, इथून शिक्षक शिकून गेले न्यायाधीश झाले, वकील झाले. अजून काय सांगायचं?
हो
जिल्हा परिषद शाळा हाच खरा विद्यार्थी घडवते. आणि हे पहिली ते चौथी हे वय ना खेळायचं बागडण्याचं राहतं, मानसिक आणि शारीरिक वाढ आहे ना इथंच होते जिल्हा परिषद शाळेमध्ये. तुम्ही जर तिकडे टाकाल ना इंग्लिश मिडियम वगैरे, तिथे इतकी आता मी मला टाक मला टाकण्याचा प्रयत्न झाला, पहिली मी तिकडे केली काय वैनते विद्या मंदिर निफाड, निफाड म्हणजे माझं शिक्षण झालं, पण ते म्हणजे आम्ही अनुभवलंय म्हणून मी बोलू शकतो.
हो हो.
ते झालं ते काय खरं नाही. जिल्हा परिषद शाळा हीच आई आहे शिक्षणाची आणि ती जगली पाहिजे याच्यासाठी आमचे प्रयत्न आहे आणि ती आम्ही जगवणार. दुःख याच गोष्टीचं झालं का लक्ष नाही का हो सर? जर या शिक्षण शिक्षण सम्राट असं आपण शिक्षण माफिया म्हणतो, तर शिक्षण माफिया असं.
लोक पागल आहे. दोन हजार दहा दोन हजार अकरा साली त्या संस्थेचं जर मी काम शाळा शाळा उभारणी केली असती तर अशी अवस्था झाली असती का? असा स्लॅब गळाला असता का? असा स्लॅब सुटला असता का? आता विषय असा आहे, कोटेशन तगडं आहे ना साहेब, हे कोटेशन दाखवा, दाखवा इथं. आता हे पत्र लिहिलं गेलंय माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब, पंचायत समिती निफाड, जिल्हा नाशिक यांचे सेवेशी. विषय सर्व शिक्षा अभियान अंतर्गत दोन वर्गखोल्या बांधकाम सन दोन हजार दहा दोन हजार अकराची उर्वरित पाच टक्के रक्कम मिळण्याबाबत. म्हणजे रक्कम पूर्ण मिळाली होती, फक्त पाच टक्के रक्कम राहिली होती, त्यासाठी हे पत्र लिहिलं गेलंय. महोदय, वरील विषयान्वये पंचायत समिती खेडलेझुंगे यांच्याकडून नाही हे काय शाळा शाळा व्यवस्थापन समिती खेडलेझुंगे यांच्याकडून विनंती करण्यात येते की सर्व शिक्षा मोहीम अंतर्गत सन दोन हजार दहा दोन हजार अकरा आमच्या शाळेत अतिरिक्त दोन वर्ग खोल्या मंजूर करण्यात आल्या होत्या. त्या दोन्ही खोल्यांचे बांधकाम हे शंभर टक्के पूर्ण झालेले आहे. सदर बांधकामासाठी प्राप्त रक्कम रुपये पंचावन्न लाख पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे पन्नास रुपये मिळाले होते. त्यापैकी खर्च रक्कम पाच लाख सत्तावन्न हजार आठशे चाळीस रुपये खर्च करण्यात आली आहे. त्यापैकी शिल्लक रक्कम एक हजार सातशे दहा रुपये शिल्लक राहिले होते फक्त, त्याच्यासाठी लिहिलेले हे पत्र आहे. एक एक हजार सातशे दहा रुपये रुपये शिल्लक आहे. तरी उर्वरित कामासाठी रुपये एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये अठ्ठावीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी अनामत खर्च केलेले आहेत. तरी सदर बांधकामाची उर्वरित रक्कम पाच टक्के म्हणजे सर या या पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे पन्नास पैकी अजून अनामत रक्कम एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे चोपन्न रुपये शिल्लक आहे असं त्यांनी म्हटलंय. मिळेल ही विनंती. सोबत पावत्या, जमा खर्च विवरणपत्र, कोटेशन. म्हणजे आता याच्यातून असं दिसतंय का कॉन्ट्रॅक्टर आहे ना एक रुपया सुद्धा सोडत नाही, तो पुरेपूर रक्कम वसूल करतो. मग तुला काम तुम्हाला काम करायला काय होतं? काम हे क्वालिटी झालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. जर इथं तुमचे मुलं शिकत असते तर तुम्ही काय केलं असतं? आपली मुलं इथं शिकती नाही कारण आपल्याला नको वाटते. असं करू नका, काम हे क्वालिटी झालं पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र देशासाठी आम्ही नाशिकभर काम करतो, सगळीकडे काम करतो. ही अवस्था माझी माझ्या शाळेची दाखवून द्यायला मला काय आनंद वाटत नाहीये, पण दोन हजार दहा दोन हजार अकरा साली एवढं जर मजबूत काम झालेलं आहे ना, आता हे जे ही जी रक्कम आहे मी तुम्हाला वाचून दाखवली पाच लाख एकोणसाठ हजार ही या दोन खोल्यांची फक्त. हा कितीचा वर्ग आहे? चौथीचा आहे का? चौथीचा वर्ग आहे.
हा वर्ग आहे आणि हा तिसरी तिसरीचा. हे दोन वर्ग बांधण्यात आले का? यांची काय यांचं काय अडचण नाही ना? पाच लाख एकोणसाठ मध्ये हे वर्ग दोन बांधण्यात आले. यांची परिस्थिती एकदम चांगली आहे. नाही नाही परिस्थिती चांगली नाही. या बा, यांनी पण जीव सोडलाय, इथून मोठा तडा गेलाय. अशा पद्धतीने आपल्याच गावात येऊन हे सगळं असं उघड करायला आनंद वाटत नाही, पण विषय असा आहे, हा पण भ्रष्टाचार आहे ना. हेच आपण जर झाकून ठेवलं, दाखवलं नाही तर मग हे सुधारणार कधी, हाच माझा प्रश्न आहे. आता ही संपूर्ण संपूर्ण परिसर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो आणि आता माझा लाईव्ह बंद करतो. इथं पण वर्ग एक, इयत्ता दुसरीचा वर्ग. पूर्ण एस्टिमेट आहे ना, पूर्ण एस्टिमेटेड शाळेची कॉस्ट ही ना कमेंटमध्ये टाकण्यात येईल, सगळे कागदपत्र टाकण्यात येतील.